अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
धोका दे गो धोका दे
काय म्हणतो?
काय?
बरं तुला नवीन लावलाय खरा, सगळे नियम बियम तुला माहिती आहेत ना?
हा नियम धरलं मी कशाला काय पाठ करू? ना मला धनुष तुझ्या महाराजांनी गेला तर पण असं वाकडं होतं बघ.
अरे ते काय बघ.
हा काय हा काय
अरे अरे अक्रम,
काय रे चक्रम? होय होय. अक्रम चक्रमची जोडी बरी, ओ राजवाड्याचे पारे करी. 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 अक्रम चक्रमची जोडी बरी, ओ राजवाड्याचे पारे करी.
अरे अक्रम,
हा? काय चक्रम, काय झालं काय?
अरे नाही महाराज सिंहासन व्यवस्थित लावतो रे.
हा सिंहासन तुझ्या महाराजांचा हा सिंहासन
मग मग माझा महाराज ह्याच्यात बसतो.
काय सांगतोस काय?
मग
ह्याच्यात बसतो तुझा महाराज दारिद्र्य खाली आहे काय?
मग मग अरे काय सांगू तुला, परिस्थिती लय बिकट आहे रे.
लय बिकट आहे तरी त्याला मला सगळं असं अर्धवट ठेवलं नाही.
नाही तू कसं नवीन आहे ना रे, स्टेप बाय स्टेप जातो.
हा होय काय?
महाराज खालून वर नाही जात, वरून खाली येतो.
तरीच हा वरचं भेटला, अजून खालचं काय नाही गावलं.
हा. अरे मी काय म्हणतो, बरं तुला नवीन लावलाय खरा, सगळे नियम बियम तुला माहिती आहेत ना?
काय? हा नियम धरलं मी कशाला काय पाठ करू? ना मला धनुष तुझ्या महाराजांनी गेला तर पण असं वाकडं होतं बघ.
अरे ते काय बघ.
हा काय हा काय होय काय?
अरे नवीन आहे ना, तर कसं जुना जसा जुना होईल ना तसा असा सरळ होतो.
हा असा ताट होतं काय तर मग
हा मग असं जसा जुना होशील तसं ताट होणार तर.
जुनं झालं ताट होत मी तर वेगळंच ऐकलं होता.
म्हणजे मी बघ जुना झाल्यावर, अरे पण मी झाल्यावर जुना झाल्यावर बघ कसं दाढी आली मला, तुला दाढी कुठं आहे?
होय काय?
अरे ती विशी.
होय काय?
हा
चालेल चालेल. मग तुझा महाराज काय करतो?
राजवाड्यात. अरे अजून आलाय ना, वाजलाच नाही ना.
राजवाड्यातच असतो.
अर्धाने मध्ये किती वाजता येतो हा, आता वाजले की 13 वाजले असतील बघ.
12 वाजता येतो. 12 वाजता येतो. आता 13 वाजता, 12 वाजेचा बाकी आहे.
होय ना, तर मग काय करूया?
मग अरे मी काय तुला एक स्टोरी सांगतो रे माझी, काहीतरी करमणूक हवी ना.
काय झालं रे? हा काय?
अरे स्टोरी सांगतो. अरे मी आहे ना गेलो तो, आता कसं माझं लग्न नाही झाले ना,
हा, लग्न हाय झालेला का नाही झालेला?
अजून नाही आहे, वयाच आहे ना, वयाच आहे.
वयाच आहे. मग तसं सांग, लग्न हाय ना वय झालेलं काय?
मग तो पोरगी हवी, पोरगी बघायला हवी ना. अरे मग पोरगी बघायची, मग पोरगी बघायला गेलो, मित्राच्या लग्नात गेलो, मित्राच्या लग्नात गेलो.
हा हा हा,
आता कसं घरचं लग्न ना, जेवायला वाढायला भात वाढायला गेलो मी. भात वाढ, हा मित्र म्हणजे मित्र म्हणजे घरचा ना, तू कसा मित्र म्हणजे 4 दिवस पाहुणा गेला.
मित्राचं करतो लग्न ना? हा, मग तू 4 दिवस पाहुणा गेला तिकडे.
आता पोरगी बघावी ना, बघायची कोण करवली.
हम्म, हो तिकडेच लक्ष आपलं असा बारीक
मग असं वाटायला करवली येतात ना, मग आता करवली बघायची.
हा हा
तर गेलो, कोण करवली बघी ना. मग शेवटला भात वाढायला गेलो, तेव्हा 3 करवल्या आल्या.
हा, काय सांगतो, पंक्तीत बसल्या होत्या.
हा पंक्तीत बसल्या.
हा हा हा,
जेवायला मी भात वाढायला गेलो तेव्हा ते पटकन म्हणतात, कशा हो तुम्ही दादाचे मित्र ना हो.
आईला म्हणजे तुम्हाला तुला बोले दाखवली त्यांनी, म्हणजे काय?
माझे बोला गेली, पोरगी बसली, पोरगी बसली ना रे.
म्हणजे 3 दिवस हाताचं काम केलं बाबा.
म्हणजे काय, पोरगी म्हणली आलो तुम्ही दादाचे मित्र ना, पोरगी बसली.
हा हा हा,
नंतर मग पोरगी नंबर घेतला, मग मोबाईल नंबर घेतला ना माझा.
काय सांगतो, मोबाईल नंबर घेतला तुझा? हा, काय बोलू लागले
मग बोलायला लागली, बोलायला लागल्यानंतर म्हणते मला लग्न कर म्हणते, लगेच लगेच लग्न कर म्हणते.
लगेच? आयला, मग तुझा लगेच
मग लग्न कर म्हटल्यावर दोघांच्यात भांडणं झाली.
लगेच भांड ना
मग काय लगेच भांडण, ती म्हणते आताच कर ना, आता काय काय तर खोज्याचं दुकान काय लगेच लग्न कर.
काय?
मग
अरे त्यात मला हुडकून घ्यायचं तू पण एका जेवण सगळं झालं असतं ना.
अरे तसं कसं, हो तो पण आहे रे, पण मी तयार नको.
मग काय सांगतो?
मग ते भांडणं झाल्यावर मला आला राग, राग आल्यावर तसाच उठलो आणि टाक्यावर गेलो.
हा, कुठे गेला?
टाक्यावर टाक्यावर गेलो ना, टाक्यावर जाता जाता मध्ये अन्नीच्या पर्यात, अरे काय सांगू तुला, अन्नीच्या पर्यात गेल्यावर आहे ना मधी मला भेटला मधी, अरे वाघ भेटला.
हा हा, हम्म, कोण रे? काय सांगतोस काय?
अरे ता माझ्याकडे बघी, मी त्याच्याकडे बघी, ता माझ्याकडे बघी, मी त्याच्याकडे बघी.
हा हा, मग तुम्ही एकमेकाकडे बघित होतो, मध्ये कोणच नव्हता.
हा कोणच नाही मध्ये. मग आता काय करायचं, मला भीती वाटली ना रे.
मग काय केलं? हा, काय घाबरला तू एवढं तिकडे बघून?
मग वाघ ना, तर रम्या काय वाघ होता राग.
हा हा
मग घाबरलो ना मी, आता करायचं काय, वाघ कसा करी,
हा हा,
वाघ कसा करी.
मग तू काय केलं?
मला आयडिया आली, आयडिया आली.
हा
वाघान केला गेल्यावर मी केला. अरे जा की नाही तंगडी चेपटी घालून पळाला, तर आज तागात टाक्यावर आला नाही.
हा, काय सांगतोस काय?
मग
तरी वाघ सारखा इकडे यासाठी फिरतोय सारखा.
मग
अरे परवा इथपर्यंत आला. या यासाठी कल्पापर्यंत आला.
कोणत्या तिथं ना?
होय. आला मी तिकडे एकटाच जात होता.
हा.
सकाळी सकाळी लवकर मला कामाला जायचं. म्हटलं काय रे करू, काय रे करू.
हा.
हा बाबा माझ्या तिकडे टाकमा टाकमा. मी काय म्हटलं, आता रे काय करायचं?
हा.
मला जो कुठला घाम, सगळं सगळं थंडी लागत तरी मी चालला त्या झाडावर टाटा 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 सगळं बघता.
हा. हा.
हा माझा खाली बघतो, खाली बघतो. आला मी म्हटलं आता रे काय झालं, माझं घाम फुटला अंगाला, आता काय करू?
हा.
अरे घाम फुटून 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 हा काय झालेला नाही खालचा, वाडीतला कोण जागे नाही.
हा.
आता रे काय करू? माझ्या जो गेल्या, काय करू आता, काय करू आता, काय करू? बघताय खाली, त्या वर बघतोय, मी खाली बघताय. आता म्हटलं नाही, शेवटला माझं झालं रे, पुरं वाजले.
हा. पुरं वाजले?
होय. हा काय आलेला नाही, माझी सुटली.
हा. हा.
हा. अरे ही सुटल्याबरोबर ता काय करू राहिला, त्या घरात आपला वर करतोय, वर करतोय.
हा.
अरे म्हटलं होय.
मग डायरेक्ट वरती आला.
अरे म्हटलं अरे काय, आम्ही लगेच बंद केलं.
हा. हा.
त्या बरोबर तो खाली कोसळला. अरे असा 2-3 वेळा केला, 2-3 वेळा केला, शेवटी झाला त्याचा गोला.
हा. वा.
मग मग यायला वाडीतलं आलेलं म्हणतात कसं, हा रे हा रम्यान वाघ मारला, त्याच्यावर वाघ मारला.
हा रे. हा.
मग हीच बरं काय वाघ येतो इकडे आता बघ,
आता नाही येत का? अरे वा.
म्हणजे काय.
बरं मी काय म्हणतो, आता वाजलाय.
हा
बरं एखादं गाणं म्हण बघूया.
मी कुठं आता नवीन आलाय ना लगेच गाणं म्हण
अरे गाणं म्हण.
तुला काय आपलं येत असेल तर म्हण.
बरं चल दोघांनीच म्हणूया.
हा हा.
चल. अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
धोका दे गो धोका दे गो मैना, शालू धोका दे गो मैना, शालू धोका दे गो मैना.
बरं मी काय म्हणतो, आता महाराज येण्याची वेळ झाली आहे.
होय वाजले काय?
हा. हा वाजले, 12 वाजलाय.
काय सांगतो, इथं 2 वाजलेले दिसतात.
होय. बरोबर, याच्यावर 2 वाजले.
होय
बरं मी काय करतो, आतल्या गेट राहतो, तू बाहेरच्या गेटवर राहा.
होय चालेल.
हा तू नवीन आहेस ना त्याच्यामुळे.
हा
आणि त्यातूनच महाराज आले आणि माझा डोळा लागला तर फक्त शिटी मार.
हा
शिटी कशी मारशील? हा ओके.
हा ऐकू येतं काय तुला?
हा येतो ऐकू.
नक्की?
नक्की.
हा चल.
हा बघो.
हो हो.
अरे महाराज येतोय महाराज.
<laughs> मलाच म्हणतात तो मथुरा नगरीचा राजा कंस, उग्रसेन राजाचा पुत्र कंस. <laughs> उग्रसेन राजाला दोन अपत्य झाली, कंस आणि देवकी. सुरसेन राजाचा पुत्र वसुदेव याच्याशी देवकीचा विवाह पार पडला. तिची वरात वेशीच्या बाहेर जाते जाते तोच आकाशवाणी बोलती झाली, कंसा फसलास, देवकीच्या पोटी 8 बाळे जन्माला येतील आणि त्यात तुझा 8वा वैर आहे. हे शब्द ऐकताच तळपायाच्या मसाला गेली. त्या क्षणी वसुदेव देवकीला रथावरून खाली खेचली आणि तिचा शिरच्छेद करणार तेव्हा वसुदेव बोलते झाले, महाराज देवकीला एक वेळ जीवदान द्या, तिच्या पोटी येणारी 8 ही बाले आम्ही तुमच्या स्वाधीन करू. <laughs> देवकीला बंदिवासात ठेवलं, कडेकोट पारा लावला. कालांतराने देवकीची 6 बाळे क्रूरतेने ठार मारली आणि 7वी योगमाया गडगड फिरून आपटणार तेव्हा माझ्यातून निष्ठून गेली आणि बोलती झाली, कंसा फसलास, देवकीचा 8वा बाळ श्रीकृष्ण तिकडे गोकुळामध्ये आनंदाने खेळत आहे. हो, आली लक्षात? त्या कृष्णाला आपण पाहूनच घेऊया, परंतु आपला दरबार कसा चालला आहे हे प्रथम पाहूया.
महाराज आला आमचं महाराज. होय
शिपाई, आपला पारा कसा चालला आहे?
महाराज नमस्कार.
पारा कसा चालला आहे?
पारा कसा माझा हा रोजची का
रोजच्या सारखा म्हणजे कसा?
काय तर डोळ्यात बोटा घालून
डोळ्यात बोटा घालून
मग कसे करतात? अहो रोज दोन डोळ्यात दोन बोटा घालतो मी.
शिपाई.
हा महाराज, पारा एकदम व्यवस्थित कडेकोट चाललेला आहे, तुम्ही काही टेन्शन घ्यायचं नाही. आणि आपला अक्रम आहे ना, त्याला मागच्या कडे पाठवलेला आहे मी.
हा
हा इकडे.
अक्रम मागच्या गेटवरती आहे, जाऊन पाहून येतो मी.
हो हो चालेल या. तो पण दोन्ही डोळ्याचे दोन बोटा घालून बसलेला आहे.
<laughs> काय आपले शिपाई आहेत, पारा एकदम सुंदर चालला आहे. महाराजांच्या चरणी जय जयकार असो.
आशीर्वाद असो बेटा.
महाराज, आपला पारा कसा चालला आहे?
एकदम कडक कोट.
छान. महाराज, आपल्या नगरामधील एका गरीबाची बायको एका राक्षसाने पळून नेली, त्याने काय करावं?
अरे तुझी देस.
आणि मग मी
अरे माझी घेऊन जा.
शिपाई,
अरे ए, कोण आहे?
झोपा काढायला आलात की पारा करायला आलात?
अरे ए,
अरे तुला किती शिव्या मारल्या राजा?
अरे कुठे सिटी मारलीस?
काय शिटी मारली काय? असं केलं
असं ना उठवायला सांगितलं तुला.
शिपाई,
महाराज,
महाराज.
तुम्ही पारा करायला आलात की झोपा काढायला आलात?
नाही महाराज, त्याचा असा डोळा लागला असेल इकडनं तिकडनं कुठंतरी.
महाराज, महाराज,
ते जमतो बिचारा हो, मागं पुढं मागं पुढं फिरून फिरून.
महाराज,
ठीक आहे, मी थोडा वेळ विश्रांती करत आहे, तोपर्यंत मद्यपानाने नाच गाण्याची व्यवस्था करा.
होय हा हा मस्त काम.
अरे मस्त.
त्याशिवाय तर तरी काय पारा करूया. हे असं कसं सांगायचं महाराजांनी? मग तुला जमेल काय?
मग आणायला जाऊया.
हा
चल. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला पारूला,
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे
पारूला पारूला, अरे चल जाऊ दारूला
या वरच्या वाडीला, अरे चल जाऊ दारूला या वरच्या वाडीला.
अरे अक्रम, अरे अक्रम,
होय. अरे नुसती दारू कशी आणू?
अरे काय वरच्या वाडीतच राहिलास की काय?
अरे होय, ती भरून देऊ का? अरे होय, ए चक्रम, अरे तू काय?
अरे अक्रम, अरे ये लवकर. अरे आलो.
अरे हो, अरे चक्रम, अरे चक्रम, अरे नुसतीच दारू गावली, ती भरीत पण एवढा वेळ गेला.
अरे अक्रम, मग अरे ती अर्धीच भरून आणलीस पण.
नाही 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 नाही, मी काय घोटाळा नाही केला बा.
हा बघू.
हा एवढीच देते ती.
नाही,
तिला म्हटलं बा महाराजांना हव्या, महाराजांना हव्या म्हणून एवढी भरला, त्याने एवढीच भरून देत होती.
हा नाही, पण ते मी गेला फुल देते.
काय सांगतो मग ते काय ते असं झालं असेल, असं भूतान काढलं ना.
मग अरे तेव्हाच ती कमी झाली.
होय काय?
मग
काय आम्ही म्हटलं परत जाल. त्या महाराजांना कुठे करतात?
आपण काय केलं यायचा
अरे पण त्या महाराजांना हे हवी ना, पत्रिका हवी ना.
का? होय,
मग मग तिच्या मागे गेलो परत धावत वरच्या वाडीत तुझ्या.
मग ते आणलीस काय?
आणलीच काय गावाची हवी काय? नुसता बॉम्बात नुसता मागं धावत. म्हटलं महाराज परत वैतागले का काय?
शिपाई,
महाराज आणलेले आहे. महाराज आणलेले आहे ना, महाराजाला शांत करूया.
हा
हा एक ग्लास घे वरचा.
हा,
महाराजाला फुल नाही द्यायचा पहिला.
हाफ द्यायचा.
हा महाराज कसा
अरे नाही, हा हाफ दे. अरे लय खाला काढतो.
काय सांगतो काय, असं नसतं करायचं.
हा
आपण फुल घ्यायचं असतंय आणि महाराजाला हाफ द्यायचा.
हाफ
हा महाराजाचा नाही
नाही आणखी मारीन. अरे आणखी मारीन का
नाही मिळाला ह्याच्यात महाराज असा आता
असं होय? नको नको, अर्ध अर्ध दे. अर्ध कर, अर्ध कर. आपण फुल घेऊया.
एवढं बस.
अरे नाही, अर्ध एवढं वर घे.
अजून वर घेऊ मेले आपल्याला काय राहाल?
हा अजून वर घे. नाही नको महाराज नाही तर.
शिपाई,
महाराज आणतो.
अरे महाराजाला दे.
कोणला देव?
महाराजाला महाराज कुठं आहे?
अरे महाराजांनी काय सांगितले, मध्ये मध्ये व्यवस्था करा. मग आपली करायची ना आपण.
नारायण नाही रे सर.
महाराजांना पण हवंय काय?
काय माहिती
काय माहिती काय? तू पण असा आहे ना मध्ये आता महाराजांना एवढी बस
नाही. बस तू तेच महाराजांना, मी नाही देणार.
एवढी देते, एवढी देऊ.
बस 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 बस.
हा झाले भरला रे, आपल्याला काय राहिलं? हा राहिले राहिले. थांब
मी आपल्याला घ्यायचा. हा
ए बाबा, माझा फुल भर.
हा हा माझा होय.
बाबाचा ना नाक्यावरला.
हा बस.
हा तिकडे लय घेशील तुझा.
नाही ना, मी नाही घेत.
ते आधी महाराजाला देऊ का?
हा महाराज दे.
हा बघ बघ, बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे.
का अजून भर तुझा आहे?
नको नको बस.
हा काय हा काय काय
शिपाई,
हा बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा कमी आहे काय बघतो जरा. महाराज हा ग्लास, हा ग्लास तुमच्यासाठी.
शिपाई, नाच गाण्याची व्यवस्था करा.
हा
आता रे.
तुला सांगत होता दे जरा पटकन जातो, पटकन धावत गाडीवर.
हा चल
हा काय काय मेला काय माझा वट मध्ये गला तरी मला वली काय
लवकर. अरे
ते आता काढून मोठा मिठा झाली ना पटकन.
हा
हा जरा जरा
ए चाय नाही आहे. अरे लवकर ये रे.
आणतो आणतो लगेच.
बाबू घेऊ नको.
महाराज, ओ महाराज,
शिपाई.
अरे त्या वाडीवर लगेन आहे, वाडीवर लगेन आहे.
हा कोणाचं?
कोणाला मसल्या मांडव करायचा?
अरे
त्या मसल्या मांडव करायचं लगेन लग्न नरते बिरते का बंद?
हा मग सगळ्या लग्नाला गेल्या.
हा करवलं नको पण मग तू डोला मारणार.
होय.
मग आता मोठं लवकर आलेलं आहे महाराज.
शिपाई,
हा राहू दे राहू दे, आता आपण दोन डान्स करू उद्या.
नर्तकीचं काय झालं?
महाराज त्या मसले मांडवकराचं लग्न आहे ना?
मसना पांडवकर.
होय, वाडीवरला मसले मांडवकर म्हणतात ना. हा हा
बरं मी काय म्हणतो, महाराज शेर मारू काय रे? काय बोलणार नाही ना?
काय माहिती आताच बघ जरा, नाही तर देऊ काय नाही एकदा.
पोलीस काय ती
हा नाही, हाय सपोली. हा तिथे फिरत नाही रे.
पोलीस मग मारून टाक चल.
महाराज ऐका हो. राजमाला महाराजांचा थाट.
काय म्हणतोस काय?
मग राजमाला महाराजांचा थाट, बसायला चंदनाचा पाट, बसायला चंदनाचा पाट, आणि बघा त्या महाराजांचा आमच्या ताट.
हा
शिपाई, मला ताट काय ताट?
हो महाराज, हो तुमचा स्वभाव ताट, स्वभाव स्वभाव स्वभाव.
शिपाई,
हो हा महाराज
शिपाई, दररोज नित्यनियमाप्रमाणे मथुरेचा बाजार भरत असतो. आज दुपारचे 12 वाजून गेले तरी बाजार नापत्ता.
आज बुधवारचा बाजार भरला नव्हता रे? हा गेला होता तू बाजारात?
बोलला होता, गेला होता बाजारात, हा दुकान टाकला
दुकान टाकला होतास का?
शिपाई, बुधवारचा बाजार नाही, मथुरेचा बाजार.
अरे हा मथुरेचा बाजार आहे, हा बुधवारचा बाजार आकाश उठला
तुझा बाजार. अरे मी काय म्हणतो, हा महाराज असा कसा सगळ्याच आपल्याला विचारतो, नर्तकी कुठे गेली, मद्यपान कुठे गेला.
कसा? अरे मग आपल्याला कसा ठेवली ना, फुकट तर खायला ठेवली ना, आजपर्यंत तो हात करत होतास काय?
अरे पारा करतो ना आपण.
चल तुझा पगार वाढ
म्हणजे मग
शिपाई, बाजार बंद होण्याचे काय कारस्थान आहे ते पहिले पाहून या.
काय नाही बरोबर तुला. महाराज मी जाऊ काय?
ठीक आहे, जाऊन या.
नवीन आहे पण जाऊन बघून येऊ.
लवकर या.
कसा कसा पाहिजे तुझा तिकडनं असं डोलं लावून बघू का? चष्मा पण नाही आणला वाटतंय. हा काय गेला
शिपाई, ठीक आहे का?
पराक्रम
अरे आला रे चक्रम. अरे समाजलं समाजलं.
काय रे?
महाराज
हा
बोला शिपाई,
महाराज का तुमचा काय तो भाचा भाचा
बोला काय ते?
काय सांगताय ना मी, खरंच सांगताय.
बोलायच्या आधी नुसतं मारता, बोलायला नको.
अरे तांबडी राहतील का नाही?
ती दादागिरी.
हा बाबा कठीण काम आहे, तुम्ही कसं सोडला एवढे दिवस?
महाराज मागे का बघता तो
महाराज त्याच भाचा म्हणताव ना.
दात का वाचा
हा त्यानेच हा बाजार बंद केलेला आहे.
कोण?
कोणता तुमचा भाचा?
श्रीकृष्ण.
हा
तो तो
जावा, ताबडतोब त्याला घेऊन या.
कुठे जाऊ?
आता कोणाच्या जावा?
आमच्या गावाला तुमचा
शिपाई,
चल बा चल भाच्याला नाही जावा.
कोणला नाही मारलं जावलं तुझे. महाराज घेऊन येतो.
महाराज हा बघा आणलेला
कोण? कृष्णा, ये मामाला कडकडे आलिंगन दे.
रात्री टोकन देईल पण आता रनिंग देत नाही.
कृष्णा, लहान तोंडी मोठा घास घेऊ नकोस. तुझ्या अंगामध्ये सामर्थ्य असेल तर कर त्याची तयारी.
महाराज इकडे ये. तू इकडे ये.
कृष्णा! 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 पळून पळून पडणार कुठे? जरी आकाशात गेलास तरी आकाशातून खाली घ्यायची, पाताळात गेलास तरी पाताळातून वरती घ्यायची. हा कंस चालला तुझ्या पाठ लागला.
थांब मामा थांब, तुझ पाताळ तुझ्या समोर आहे.
कोण कृष्णा? ये. अरे कुठे गेला होतास?
माझा भाऊ बलिराम त्याची आज्ञा घेण्यासाठी गेलो होतो.
बलिराम? अरे काय बोलला तुझा भाऊ बलिराम?
मामा संवाद कर.
मामाचा वध कर. तुझ्या अंगामध्ये सामर्थ्य असेल तर कर मर्जी कशी राहिली? कृष्णा! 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 कृष्णा!